Royal challengers बेंगळुरूच्या IPL विजयाच्या सेलिब्रेशनचा सोहळा एका क्षणात असा दुःखात बदलला आहे. ही दृश्य आहेत बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेरची. एम चिन्नास्वामी स्टेडियमवर RCBच्या टीमचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, पण या स्टेडियम बाहेर झालेल्या तुफान गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाली आणि यात अनेकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. यामध्ये अनेक जण गंभीर जखमीही झालेत. या चेंगराचेंगरीमागे आयोजकांचा निष्काळजीपणा आणि गर्दीच्या नियंत्रणातील त्रुटी असल्याचा आरोप करण्यात येतोय. विजयानंतर टीमचा सन्मान करण्यासाठी कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनने मंगळवारी चिन्नास्वामी स्टेडियमवर एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी स्टेडियम बाहेर मोठ्या संख्येने लोक जमले. आपल्या आवडत्या खेळाडूंची एक झलक पाहण्यासाठी स्टेडियम बाहेर प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी अनावर झालेली गर्दी सुरक्षा रक्षकांच्या हाताबाहेर गेली. यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला, पण त्यातून चेंगराचेंगरी झाली आणि यात अनेक जण जखमी झाले तर काहींना जीव गमवावा लागलाय.
So the seats and all are full, and that's the reason they're not letting us in. <laughs> We want to go back, but we're not allowed to go back, yeah. The gates are all crowded with people. So even though if they open the gates, the people will start coming inside, and there are a lot of people who are actually injured. So I think that's the reason all the gates are closed and no one is allowed now.
मिळालेल्या माहितीनुसार विराट कोहली आणि रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील RCB टीमची विजयी मिरवणूक काढण्याचा प्रशासनाचा विचार होता, पण संभाव्य गर्दी लक्षात घेता पोलिसांनी परवानगी नाकारली. त्यानंतर विजयी परेड न काढता चिन्नास्वामी स्टेडियमवर सत्कार सोहळा करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी फॅन्सना मोफत प्रवेश दिला जाणार असल्याचं जाहीर केलं गेलं. विजयी परेड नसल्याने सर्व चाहत्यांनी थेट स्टेडियम बाहेर गर्दी केली. चिन्नास्वामी स्टेडियमची आसन क्षमता लक्षात घेता ती 30 ते 32 हजार इतकी आहे, पण स्टेडियम बाहेर लाखांपेक्षा जास्त गर्दी झाली. यावेळी गर्दीला आवरणं सुरक्षा रक्षकांना कठीण होऊन बसलं. गर्दी इतकी होती की चक्क स्टेडियम बाहेरच्या गाड्यांवर देखील लोक चढले. यामुळे गाड्यांचंही नुकसान झालंय. दरम्यान या कार्यक्रमाच्या आयोजनातच काही चुका झाल्याची कबुली उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी दिली आहे.
We cut off a lot of programs were there. We didn't want to continue with the program. Only within 10 minutes with one round, we just closed it. And we appeal even in the metros, whatever the metros has been, has been jammed. We are not able to start. We are taking a little bit time to see that everything comes to the normal position.
What is at present number?
No, I can't, yes. Of course, of course. There is some issues. I will come back to you after I visit the hospital.
Sir, now the people
Sir, No, huh?
Proper arrangement were made, sir.
No, I can't.
Only 5,000, sir. Only 5,000 police personnel were deployed, sir, is what you said. The crowd that came in was running into thousands, sir. Was this enough, sir?
No, it was not thousand, it's lakhs.
Lakhs, yeah.
गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी आधीच सूचना जारी केल्या होत्या. लोकांना मेट्रो आणि सार्वजनिक वाहतुकीचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आला होता. असं असूनही स्टेडियमभोवती मोठी गर्दी जमली, ज्यामुळे ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होते. पण या घटनेनंतर अनेक प्रश्नही उपस्थित झालेत. RCBच्या विजयानंतर 24 तासांच्या आतच सत्कार करण्याचा निर्णय घाईने का घेण्यात आला? प्रशासनानं एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करण्याआधी पोलिसांसह सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधला होता का? स्टेडियमवर मोफत प्रवेशाच्या घोषणेमुळे गर्दी वाढली, त्यामुळे ही घोषणा चुकली का? पोलिसांनी गर्दीमुळे विजयी मिरवणुकीला परवानगी नाकारल्यानंतरही प्रशासनाला अंदाज का आला नाही, असाही सवाल उपस्थित होतोय. तर कर्नाटक सरकारने सुद्धा एवढा मोठा सन्मान सोहळा लाईटली घेतला का, अशीही चर्चा आता सुरू झाली आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आता कर्नाटक सरकारला द्यावी लागणार आहेत. त्यामुळे या सर्व प्रकरणात आयोजकांवर काय कारवाई होते ते पाहणंही महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.